जाग्यावर टायर फिरायला लागली जाग्यावर.
कुठं आलं ना कुठं गेलं तिथं कुठे हल्ला नाही लागेल तू.
तर जीवन शेटला म्हणलेलं मी, जीवन शेट ट्रॅक्टर निघाल का?
मग आली सर.
माझ्यापेक्षा लोड आहे ह्यो.
काय खाली
आणि आपली टायर काय हे बटनच नाही टायराला.
बघलंच नाही टायर. ते जेवणाला म्हणलं निघाल तर जेवण्या मला पट्टी लावून काढून.
नाही नाही, ट्रॅक्टर देऊ आणला पाहिजे दुसरा. <laughs> वरच मेंबर बघ कटाळली.
ए जीवन बापड्याचा नाही बापड्याचा. जा रे बाबा.
आब्या चौसा झाला <laughs> आज लय टाइम दुसऱ्याला चौशाला. गाना खाद्यानं फरक वाटतोय ना? होय, खाद्यानं त्या खाद्यानं सोटलायचा नुसता.
मस्त तयार केलं स्वतः. हिऱ्याचं पण तेच आहे, हिऱ्याचं पण तेच आहे.
फिटनेस आलाय चांगला, तरी व्यायाम नाही चालू. मारल बघ ते.
तुम्ही पण तिकडे जाणताय.
कुठनं? नाही नाही, आपण स्वतः करायचं, फक्त बदल केला हो. चला चालवायची होती ते, तर विषय झाला म्हटलं फाटी बघून येऊया, चालवण्यापेक्षा फेरं दिलेलं चांगलं.
चला याला नाही.
शिवण बघा आता याला उचलून न्यायला पाहिजे खोलीत. शेठ खोलीत जायचं आहे, बेस हराकलायचं. हा
पहिले काल त्याचा चेक वाटला नाही रे.
ठीक आहे.
मग घेत ना कुठं
त्याच्या अंगावरून कुसळ पण काढली, कुसळच काढाय मला वेळ झालेला.
मोठा आहे.
हा हा ससा रे ससा.
इथं आलं की दिवाळीतच जायला तिकडे नाही.
चावल नाक धरतय.
तर आम्ही निघालेलो आहे नेरले ते फाटी बघायला. म्हणजे आज बघून मग उद्या फेरा टाकायला म्हणताय. आता भैया फेर कसं टाकायचं? मायलच गेलो का बघ. 8ला तर घरात, घरात 9 शेडत 8-9ला. तर ते अंगाला स्कीम लागते, दिवस जातोय बाबा.
लय बसलो, लय पहिला असलं जाणार.
सोडलीच नाही ती पहिल्या फेऱ्यात. दुसरा फेरा टाकला सगळं कोण मग सोडली पुन्हा
आता कोण ब्रह्मा बाबऱ्या आणि रायबा ही तीन न्यायची.
मला बाबऱ्याची रायबाची गाडी बघायची कशी पळते.
बोलले ना काय?
हो, लय जोरात पळते ती. त्याच्या कुठं पळवली ती परत. दोन्ही पण आदत रे. रायबानं काय केलं, एक दोन वेळा बाबऱ्याला याला अंतराळीच बाहेर म्हणून थांबवलं परत. चला आता नेरले फाटी जवळ आलेलो आहे. उद्या जर बाहेर द्यायचं ठरलं तर ते पक्षातला ते सांगून ठेवलं पाहिजे, म्हणजे ते कामावर त्याचं जायला बरं पडत. तीन फेर काढायचं, बाबऱ्या, रायबा आणि ब्रह्मा.
ह्याच्यातच पाऊस पडलाय मग लागा नुसता.
लगा शेण्यातच.
काशीगावात ना पाऊस पडला, शेण्यातच पडला आहे.
शेण्यातच लगा पाऊस पडला रे.
अरे मी काशीगावात नव्हता, काशीगावात पडलाच नव्हता.
खट्ट
दुकानात मला म्हणते नुसतं आबाळ आले, पाऊस नाही ते.
खट्ट वाळले खट्ट, पाऊसच नाही.
इंदोराचं बघ.
आता यायला पाहिजे. भाजीची डुप्लिकेट आहे बघा, सेम, काही फरक नाही. पूर्ण दाखवायचा राहिला.
कुठं बोल.
फेऱ्याला बघा किती जण आले ते. आणि शेण्यात इतका पाऊस पडलाय काल, आम्हाला वाटलं सगळीकडेच पडलाय.
मग काय घोड्यावर झाला बे?
तर आम्ही आता फाटी बघून आलेलो आहे आणि आता असं ठरलंय की उद्या सकाळी लवकर फेरं टाकायचं. तर इथं खाद्य वगैरे आता काढलंय सगळ्यासनी, गायासनी सकाळीच खाद्य चाललंय. आणि हे आता इथं बघा औषधं, ही अशी औषधं आहे ती, ही खास आणलेली आपण ह्याच्यासाठी, बाबऱ्यासाठी, कारण बाबरे जर ताकद वाढवायची. ही दोन बाटल्या, ही रायबाला पण चालू आहे, भद्राला पण चालू आहे. फक्त बाबऱ्याला ही आणि ही दोन आयटम चालू आहे. ती शेअर करावं. आणि ही काल भद्राला दिले आपण. हो, लिव्हर टॉनिक आलो आलो, लिव्हर टॉनिक नो, सॉरी. ही जाणतावलं काल एक 30 मिली पाजले भद्राला. आता ठरलेलं आहे उद्याच्याला फेरं टाकायचं रायबा, बाबऱ्या, ब्रह्मा यांना. तिकडे येऊ काय? आणि विषय काय झालाय, दाजींचा फोन आलेला, दाजी बोलली तरी ईश्वरपूरला लवकर ये, टायर टाकायचे गाडीला. मला तर तिकडे गेलं पाहिजे. तर आता प्रवीण शेठ आणि प्रवीण शेठ उर्फ बल्ले, आम्ही दोघं निघालो आहे ईश्वरपूरला. आणि दाजी तिथं आली ते मग लागले ते आता आपल्या 66 66 फॅमिलीचे जे या गाडीची काम आहे ती गाडीची कामं सगळी घेणार आहे करून. म्हणजे टायर टाकणार आहे, ऑइल बदली, steering oil, brake oil, bushing. Bushing काय असते भानगड ते असं किरकोळ किरकोळ काम करायचे, कॅरेज बसवायचं आहे, बागाला फळका मोठा करायचा आहे. त्यामुळं आज जरा व्हिडिओ बऱ्यापैकी येईल, जरा समजून घ्या, कारण की आज वेळच नाही. मग बाहेर शेट, आता बाहेर शेट पण जाणार आहे ती बाहेर गावाला, ते काय दुपारपर्यंत येतो म्हटलाय. तोवर म्हटलं मग मी इकडे जातो, इकडची कामं घेतो उरकून. पहिले शेट तेल टाकलं पाहिजे, तेल नाही अजिबात. इकडे इकडे घे की बरं. हा इकडे बंद झालं ना वाट. लगा तुझ्या ध्यानात राहते की
जेसीबी बघितलाय ना दादा?
तुझ्या ध्यानात राहते सगळं. तर चला वाईट ईश्वरपूर. तिथे गेल्यानंतर गाडीची जरा कामं करून म्हणजे फेऱ्याला पण गाडी आपल्याला वापरा येईल. आणि आता सकाळी तुम्ही म्हणजे तिथनं तर दाजींचा आत्ताच फोन आलेला जस्टच. दाजी येऊन थांबले तिथं. दाजी मग तिथं अरे लवकर ये. चला आता निघालोय. आणि इथं चेस जिथंच द्यायचा आहे आपल्याला चेस नंबर आणि ती गाडीचा ते चेस नंबर पण काढायचा आहे. बरं चला वाईट ईश्वरपूर. तेल टाकते बाबा आधी, आता अडकल कुठेतरी. तर आपण आता ईश्वरपूर येथे आलेलो आहे आणि आपली पिकअप इथं आहे बाबा. ही पिकअप आहे इथं. इथं टायर घालायचे, ते टायर आणून ठेवले ते. इथं 4 टायर घालायचे आहेत, 4 पण नवीन टायर घेतले ते. आणि तिथं ह्या मिस्त्रीजवळ आणल्यात आपली फोर्ड फिगो, कारण त्या गाडीचं पण जरा किरकोळ काम आहे, ते हॉर्न वाजत नाही, जरा ॲव्हरेज कमी देते गाडी. मग लागलं म्हणजे ते आता तिथं एक तासभर लागलं म्हटली ते, कारण त्यांच्या पुढे 2 गाड्या आहेत त्या. तवर म्हटलं मग इकडं फोर्ड फिगो तर दाखवून बघूया. आता ते इथलं मिस्त्री गेले ते याडा माराय गाडीचं, ट्रायल माराय बघूया. आता ट्रायल मारून आल्यावर कळतंय आपल्याला काय विषय आहे ते नक्की. आणि माझ्याबरोबर आहे प्रवीण शेठ, आम्ही दोघं चाललोय.
आपल्याला वरली उंची कमी करायला लागेल काय?
नाही लागायची तरी गाडी बघ कशी दिसते. ह्याच्यावर त्याचं जे वरचं कॅरेज आहे टप्पाच्या वरचं ते काढून ठेवलंय, ते आता वेल्डिंग करून घ्यायचं आहे. बघा दाजी म्हटलं मी जातो आता न्यायचा गाडी घराकडे. आता दाजी म्हणजे इथं सेटिंग लावून दिलं आहे सगळं. हे इथलं मिस्त्री दाजीनंच सांगितलेलं, मी दाजींच्या ओळखीचं आहे. परत तिथलं पण फोर्ड फिगोचं मिस्त्री दाजींच्याच ओळखीचं आहेत, त्यांची गाठ वगैरे घालून दिली. त्याला बुशीन मग ते
डबर गेला
चला. नाही नाही घेत. तर इथं इंडिया टायर्स. तर आपली गाडी इथं सोडली पिकअप आणि एक दादा इथं आहे, इथे बसले ते. नाही घेतलेला व्हिडिओ. तर हे दादा मग तिथे व्हिडिओ मला घेऊ नका. तर इंडियन टायर आहे का ना काही, हे त्यांचंच आहे. मग त्याने आपल्याला बघितलं इथं, मग भेटायला आली ते. आता म्हणजे ते चहा घेऊया, कॉफी घेऊया म्हणले की आणि कॉफी घ्यायला. आणि गाडी आपली इथंच आहे. आपलं सबस्क्रायबर आहे, आपला व्हिडिओज बघत होता ना आता त्या म्हणलं जेवण करत बसलेलं, मग व्हिडिओ बघत बसलेले. हे बघा, चहा दिला त्यांनी मस्तपैकी. चहा घेतो आणि आता टायर टाकाय चालू केलं पिकअपला. शिवरपूरमध्ये गेलाय पावसानं कहर. तुम्ही बघू शकता पाऊस किती चालू आहे. वा प्रवीण भल्या पाऊस कालच्या कात पडतोय काय आपल्याकडे? आपल्याकडे पडला तसा नाही पडा का?
जरा कमी दिसतो.